सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज मिराभाईंदर महानगरपालिका आयुक्त राधा विनोद शर्मा यांची भेट घेतली आहे, कारण बरेच विषय असे आहेत जे मीरा भाईंदरमध्ये म्हणजे ठराविक एक नेते मंडळी आहेत, ठराविक सत्ताधारी पक्षाची लोकं आहेत, त्यांनी जो इकडे कारनामे सुरू केलेले आहेत ना, त्याची एक उजळणी घेण्यासाठी आणि त्याच्यावरती कारवाईची मागणी करण्यासाठी आज राधा विनोद शर्मा यांची भेट घेतलेली आहे. विषय मागे सुद्धा आम्ही उचललेला होता, तो म्हणजे मिराभाईंदर महानगरपालिकेने एक स्पेशल निधी मंजूर केला होता, जो मिराभाईंदर पालिकेच्या फुटपाथवरती लोखंडी रेलिंग बसवण्याचं काम केलं होतं. त्या रेलिंगवरती आमदार प्रताप सरनाईक यांचं नाव रेखाटण्यात आलेलं आहे. तर त्याचं उत्तर मला महा महानगरपालिकेकडनं हवं आहे की त्यांचं नाव याच्यावरती रेखाटण्याचा मुद्दा काय, का त्यांचा फंड लागलेला आहे असेल तर तसं तुम्ही नमूद करा की त्यांचा फंड यामध्ये लागलेला आहे, आणि जर नसेल लागला तर त्यांचं नाव तुम्ही टाकून त्यांची जाहिरात करताय फुकटमध्ये महानगरपालिका, हा मुळात प्रश्न आहे. दुसरा विषय असा आहे की जो पंधरा नंबर वॉर्डमधून जो रस्ता निघालेला आहे तो कनकियापासून बारा नंब बारा नंबर प्रभागापर्यंत तो रस्ता आलेला आहे. त्या रस्त्याला गेल्या तीन चार वर्षापूर्वी बाकेराम तिवारी असं नाव देण्यात आलेलं आहे. तर हा बाकेराम तिवारी कोण होता? मी मागील बऱ्याच महिन्यांपासून ह्या नावाचा शोध काढत होते, पण मला कुठेही बाकेराम तिवारी नावाचा कोण व्यक्ती अस्तित्वात होता किंवा त्यांचं काही योगदान आहे हे कुठेही मला आढळलेलं नाही. आणि पूर्ण अभ्यास करून जेव्हा मला कळलं की बाकेराम तिवारी नावाचा माणूसच अस्तित्वात नाही नाही आहे किंवा नव्हता, कधी इतिहासातही नव्हता, आणि त्या व्यक्तीचं नाव या मीरा भाईंदरच्या रस्त्याला महानगरपालिकेकडनं देण्यात आलेलं आहे. तर या गोष्टीचा विरोध आम्ही करतोय. आणि ह्या ठिकाणी आमच्या महाराष्ट्रामध्ये बरेच महामानव होऊन गेलेले आहेत, त्यापैकी एक म्हणजे आमच्या महाराणी ताराराणी साहेब, ज्यांचं योगदान इतकं मोठं आहे की जो औरंगजेब आपण म्हणतो याच मातीत गाडला गेला तो ता त्या ताराराणी साहेबांमुळे. तर आमची मागणी आहे की त्या रस्त्याला बाकेराम तिवारी हे नाव हटवून ताराराणी साहेब यांचं नाव देण्यात यावं, महाराणी तारा ताराराणी साहेब. तर अशी आम्ही मागणी केलेली आहे, ती मागे मागच्या पत्रव्यवहारामध्ये सुद्धा केलेली होती. तिसरा विषय असा आहे की आत्ताच महामानवाची जयंती झाली चौदा एप्रिलला, तर त्या जयंतीच्या अनुषंगाने बऱ्याच जणांनी आपल्या मिराभाईंदर शहरामध्ये होर्डिंग्स लावलेले होते. जे होर्डिंग्स लागलेले होते अगदी बारा नंबर प्रभागामध्ये जे बुद्ध विहार आहे त्या विहाराच्या समोरही होर्डिंग्स लागलेले होते, पण त्यावेळेला एक दिवसही महानगरपालिकेने ते होर्डिंग खपवून घेतले नाही.
त्या रात्री त्यांनी सगळे महामानवाच्या जयंतीचे सगळे होर्डिंग्स अनधिकृत सांगून ते काढण्यात आले, ते काढून टाकले. बरं, ते काढल्याच्या नंतर मला बऱ्याच जणांचे फोन आले. फोन आल्याच्या नंतर मी बारा नंबरचे जे अतिक्रमण विभागाला जे अधिकारी असतात त्यांना जेव्हा मी कॉल केला तेव्हा त्यांचं उत्तर असं होतं की मॅडम, आम्हाला आदेश आहे कारवाईचा, पण तुम्ही अतिरिक्त आयुक्तांशी बोलून घ्या याविषयी. तर रात्री नऊ वाजता मी अतिरिक्त आयुक्त पानपटे साहेब यांना कॉल केला. त्यांचा कॉल रेकॉर्ड आहे माझ्याकडे. त्यांना कॉल केला असता त्यांचं उत्तर असं होतं की मॅडम, घटनेचे शिल्पकार आहेत, त्यांचंच जर आपण अधिक अनधिकृतपणे आपण बॅनरबाजी केली तर ते शोभणार नाही ना, आणि हायकोर्टाचं जजमेंट आहे की अनधिकृत होर्डिंग सगळे काढून टाका. कारवाईला आमचा विरोध नाही आहे, अनधिकृत आहेत तुम्ही काढा, विरोध नाही, पण हे सरसकट सगळ्यांच्या बाबतीत घडलं पाहिजे. कारण ज्या वेळेला मीरा भाईंदरच्या फुटपाथ जे चालण्यासाठी आहेत ते फुटपाथवरती जेव्हा कब्जा झाला अनधिकृतपणे तेव्हा महानगरपालिका झोपलेली होती का? त्यानंतर वर्षानुवर्ष म्हणजे गेले तीन चार वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज मार्ग या मार्गावरती जो मुख्य रस्ता आहे मीरा भाईंदरला जोडणारा, तो रस्ता अर्धा कव्हर केलेला आहे एका सत्ताधारी पक्षाच्या एका नेत्याने, एका पदाधिकाऱ्याने. त्याच्यावरती स्थानिक आमदार प्रताप सरनाईक साहेबांचा फोटो आहे. तो रस्ता जवळजवळ मला असं वाटतंय सहा फुटाचा रस्ता त्याने तो कव्हर केलेला आहे. मग हा जो अनधिकृत होर्डिंग आहे मग ह्याला दत्तक घेतलेला आहे का पालिकाने, हे आम्हाला सांगावं की तुम्ही हा तो होर्डिंग्स आहे, हा हा होर्डिंग आहे, हा होर्डिंग वगळता तुम्हाला महामानवाच्या जयंतीचे सगळे अनधिकृत होर्डिंग दिसले, फक्त हा वगळून. मग हा तुमची पोटं भरतो का, तुमचे पाकिटं भरतो का, हा कोण आहे? म्हणजे आज असं झालेलं आहे ना की महामानवांपेक्षा आताचे आमदार, आताचे नेते, आताचे पुढारी हे खूप मोठे झालेले आहेत. म्हणजे त्यांना आम्ही दिवस रात्र बघायचं अनधिकृत होर्डिंग्सवरती, पण आमच्या महामानवाला एक दिवस तुम्ही खपवून घेतले घेतले नाही. म्हणजे आजही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या अधिकाऱ्यांना खुपतात का, असा प्रश्न मी विचारलेला आहे आयुक्तांना. तर मागणी आहे की कारवाई सरसकट व्हायला पाहिजे आणि हा सलमान हाशमीचा जो होर्डिंग लागलेला आहे रस्त्यामध्ये तो तात्काळ काढण्यात यावा. आणखीन एक महत्त्वाचा विषय मी घेतलेला आहे, तो मीरा भाईंदरच्या अगदी जवळचा विषय आहे. विषय असा आहे की आमच्या मीरा भाईंदर शहरामध्ये जो सत्तेवर येतो तो इकडची जागा जागा हडप करण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे सत्ता ह्यासाठीच घेतो. आणि इकडची जनता इतकी मूर्ख बनलेली आहे धर्माच्या नावावरती की ते जे निवडून आलेले आहेत ना त्यांना सातत्याने निवडून दिले आहे. पहिले ते शेळी होते, मग बकरे झाले आणि आता ते वाघ झाले, आता त्यांना भस्म्या झालेल्या आहे. म्हणजे आता भस्मासूर त्यांच्या अंगात शिरलेला आहे. म्हणजे जी जागा मिळेल ती कॅप्चर करण्याचा एक डाव झालेला आहे. म्हणजे ती कलेक्टर लँड असेल, कुठली कांदळवनची जागा असेल, कुठल्या आदिवासी बांधवांची जमीन असेल, फक्त ती हडप करायची, हा घाट घातलेला आहे.
विषयाकडे येते मी. मी मागील पंधरा दिवसापूर्वी जेव्हा मी इथून ठाण्याकडे जात असताना घोडबंदर रोडच्या बाजूला, रस्त्याच्या बाजूला चेनागाव आहे. चेनागावच्या हद्दीमध्ये म्हणजे मीरा भाईंदर पालिकेच्या हद्दीत हा विषय येतो आणि आपल्या आयुक्तांना माहिती नाही की हा विषय पालिका हद्दीत येतो का. तर चेना गावाच्या बाजूला म्हणजे अगदी घोडबंदर रस्त्याच्या बाजूला कांदळवनची जागा आहे. आता ते कांदळवन माझ्या लक्षात आल्यावर आम्ही तिथे गाडी थांबवली, म्हणजे बऱ्यापैकी ते कांदळवन नष्ट केलं तिथे आणि तिथे आजही जमीन लेवल करण्याचं काम चालू आहे आणि कांदळवन तोडण्याचं काम चालू आहे. तिथे मी एक व्हिडिओ बनवला होता. आता जेव्हा तिथे आम्ही विचारणा केली की हे कोणाचं काम चालू आहे, आता त्या लोकांनी ओळखलंच नाही, त्यांनी डायरेक्ट आम्हाला स्थानिक आमदाराचं नाव पुढे केलं की आमदार साहेबांचं काम चालू आहे. आता हे आमदारांनी स्पष्ट करायचं, जर व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला तर त्यांनी हे स्पष्ट आम्हाला उत्तर द्यायचं. तिथे जी माणसं होती, जे बाउन्सर्स होती, त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं होतं की स्थानिक आमदाराचं काम चालू आहे. बरं, कांदळवन कट करायचा अधिकार आहे का? इथून सुरुवात होते या विषयाला. बरं, ते खाजगी असो किंवा ते का कांदळवनाची जागा असो, कांदळवन कट करायचा अधिकार आहे का? हा विषय इथून सुरू होतो. बरं, कांदळवन म्हणजे पर्यावरण, पर्यावरणाचा समतोल राखला गेला नाही पाहिजे का, अशी यांची इच्छा आहे का? जी जमीन मिळते ती फक्त हडप करायची आहे का? आता याविषयी उत्तर मागितलं मी महानगरपालिका आयुक्त. मुळात त्यांचा प्रश्न असा होता की हे आमच्या हद्दीत येत आहे का? म्हणजे हसण्यासारखी गोष्ट आहे. एकतर आमदारांचे आणि आयुक्तांचे कायम संबंध राहिलेले आहेत. जे पण आयुक्त येतात ते स्थानिक आमदारांचे कोण ना कोण असतातच. आता ज्या प्रकारे यांनी विचारलं त्यांच्या पी एला की हे आपल्या हद्दीत येतं का? अरे बाबा, तुम्हाला हे माहिती नाही का चेनागाव महानगरपालिकेच्या हद्दीत येतं? आणि आयुक्त हा सर्वे सर्व असतो ना, आयुक्ताच्या अंडर इतर सगळ्या डिपार्टमेंट असतात ना, ते पर्यावरण असो किंवा रोडचा विषय असो, कुठलाही विषय, स्वच्छतेचा असो, आरोग्याचा असो, हे सगळे विषय आयुक्तांच्या अंडर येतात ना. आणि आयुक्त विचार हे आपल्याकडे येतं का? आता आयुक्तांनी याविषयी मला उत्तर द्यायचं आणि जर या विषयात उत्तर नाही आलं तर हा विषय पुढे मी वाढवणार आहे. या विषयामध्ये आंदोलन करायची वेळ आली तरी चालेल, पण कांदळवन कोण, कशासाठी, कोणाच्या फायद्यासाठी नष्ट करते याचं उत्तर आम्हाला महानगरपालिका आयुक्तांनी द्यायलाच पाहिजे, नाही तर भविष्यात याच्यावरती मोठं आंदोलन उभारलं जाईल. तेव्हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांची साथ या बाबतीत लागणार आहे, सगळ्यांचं सहकार्य मोलाचं लागणार आहे. जे मीरा भाईंदरचे जागरूक जनता आहे त्यांनी कृपया हा व्हिडिओ बघावा आणि सावध राहावं की तुम्ही कोणाला निवडून दिलेलं आहे. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.